रामकृष्ण हरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. या विषयावर कोणीही बोलणार नाही, त्यामुळे आपण बोललं पाहिजे. जो विषय ज्या विषयावर कोणीही बोलत नाही, परंतु जी गोष्ट सत्य आहे ती गोष्ट लोकांच्या समोर आणली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. मित्रांनो, रविश कुमार आपल्या सर्वांना माहीत आहेत. रविश कुमार माहीत नाही असा माणूस या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये सापडणं मुश्किल आहे. एक आदर्श पत्रकार म्हणून रविश कुमार यांचं नाव घेतलं जातं आणि खास करून तुमच्या माहितीस्तव मी सुद्धा त्यांचा प्रत्येक व्हिडिओ आवर्जून पाहत असतो. मित्रांनो, अशा रविश कुमार यांनी व्हिडिओ बनवला उद्धव का उदय, म्हणजे uddhav thackeray यांचा महाराष्ट्रामध्ये उदय झालेला आहे. म्हणजे आज जे महाराष्ट्रामध्ये जे परिवर्तन होत आहे, म्हणजे आज जे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला जे यश प्राप्त होत आहे मित्रांनो, याचं सर्व श्रेय हे uddhav thackeray यांना रविश कुमार यांनी दिलेलं आहे. मित्रांनो, पुढे जाण्या अगोदर अगदी स्पष्टपणे सांगून टाकतो की uddhav thackeray यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये काहीही नाही. uddhav thackeray हे एक चांगलं व्यक्तिमत्व आहे, सर्वसमावेशक व्यक्तिमत्व आहे, याबद्दल माझ्या मनामध्ये काहीही दुमत नाही. मित्रांनो, माननीय prakash ambedkar साहेब आणि त्यांच्यामध्ये काय झालं त्या दोघांना माहिती, त्यांची युती का झाली नाही हे त्या दोघांना माहीत. हे जे मोठमोठाले नेते असतात हे सत्य गोष्ट समोर आणत नसतात आणि त्यामुळे त्या दोघांमध्ये काय झालं यावर मी भाष्य करणार नाही. परंतु uddhav thackeray सुद्धा एक चांगलं व्यक्तिमत्व आहे हे लक्षात ठेवा. परंतु मित्रांनो, खरा प्रश्न आहे, uddhav thackeray यांचा खरंच महाराष्ट्रामध्ये उदय झालेला आहे का? हे जे यश येत आहे हे uddhav thackeray यांचं यश आहे का? हा खरा प्रश्न आहे मित्रांनो. मित्रांनो, याच अनुषंगाने चर्चा करता येईल. काही हिंदी न्यूज चॅनल्स याला uddhav thackeray आणि sharad pawar या दोघांचं यश मानत आहेत. म्हणजे sharad pawar आणि uddhav thackeray यांची जादू या महाराष्ट्रामध्ये चालली आणि महाविकास आघाडीला तीस ते पस्तीस जागा भेटण्याचा अंदाज आहे. हा जो अंदाज बांधण्यात आलेला आहे याचं सर्व श्रेय हे uddhav thackeray आणि sharad pawar यांना देण्यात येत आहे. परंतु मित्रांनो, वास्तवामध्ये तशी परिस्थिती आहे का याचा कोणीही विचार करत नाही, कारण जे दिसतं त्याला जग फसतं अशी आपल्याकडे म्हण आहे. जे समोर वरवर दिसणारं ते सत्य नसतं. सत्य पाहण्यासाठी दृष्टी लागते आणि ती दृष्टी अनेकाकडे नाही, त्यामुळे मला बोलावं लागतं. मित्रांनो, उदाहरणच जर द्यायचं म्हटलं तर बीडमध्ये sharad pawar यांचा उमेदवार होता बजरंग सोनवणे. मित्रांनो, बजरंग सोनवणे यांची बीडमध्ये कसलीही ताकद नव्हती किंवा sharad pawar यांचा उमेदवार किंवा शरद पवारांनी जर बीडमध्ये येऊन जर सभा घेतल्या असत्या तर बीडमध्ये मित्रांनो एक लाख सुद्धा मतदान बजरंग सोनवणे यांना पडलं नसतं, अशी परिस्थिती होती. मित्रांनो, बीडमधील निवडणूक ही संपूर्णपणे जनतेने हातात घेतली होती. अनेकांना कितीतरी रुपये गावामध्ये भेटत असताना, पैसे भेटत असताना सुद्धा लोकांनी ते पैसे नाकारले आणि निवडणूक स्वतःच्या हातामध्ये घेऊन बजरंग सोनवणे, कोण कुठला बजरंग सोनवणे काही माहीत नाही, काही देणं घेणं नाही, तरी सुद्धा आपल्याला ही प्रस्थापित व्यवस्था मोडून काढायची आहे म्हणून लोक एकत्र आले आणि या लोकांनी ही सिस्टम हातामध्ये घेतली आणि लोकांनी बजरंग सोनवणे यांना निवडून आणायचं ठरवलं, लोकांनीच ठरवलं. आणि त्यामुळे मित्रांनो बीडमध्ये बजरंग सोनवणे येतील जातील हे चार तारखेला माहीत होईल, परंतु जो रिझल्ट असेल तो ऐतिहासिक असेल हे लक्षात ठेवा. जरी बजरंग सोनवणे दहा पाच हजार मतांनी पडले, परंतु जे परिवर्तन बीडमध्ये पाहायला भेटलं ते परिवर्तन त्याचं श्रेय जर उद्या रविश कुमार uddhav thackeray किंवा sharad pawar यांना देत असतील तर मित्रांनो मग अशा वेळी आपण सत्य बोललं पाहिजे. मित्रांनो, याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलं, महाराष्ट्रामध्ये वातावरण निर्माण करण्यासाठी दोनच गोष्टी कारणीभूत आहेत. पहिली गोष्ट कारणीभूत आहे मित्रांनो माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या संविधान सभा आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटलांची आक्रमकता. मनोज जरांगे पाटलांची जी रोखठोक भूमिका आहे त्या भूमिकेमुळे मतदारामध्ये, लोकांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं आणि त्याचा परिणाम असा झाला की लोक एकत्र आले, लोकांनी एकत्र येण्याचं ठरवलं. आम्ही सुद्धा या प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधामध्ये उभा राहू शकतो ही भावना लोकांच्या मनामध्ये निर्माण झाली आणि ते ताकद देण्याचं काम माननीय प्रकाश आंबेडकर साहेब आणि मनोज जरांगे पाटलांनी दिलेलं आहे. मित्रांनो, अगोदर अशी परिस्थिती होती आमच्या बीडमध्ये, मी अनेकदा पाहिलेलं आहे, एखादा आमदार एखादा खासदार जर गावामध्ये जर मित्रांनो आला तर असा छाती फुगवून यायचा गावामध्ये, म्हणजे त्या आमदाराची खासदाराची त्या भागामध्ये त्या गावामध्ये दादागिरी चालायची. मित्रांनो, आता असा आमदार आणि खासदारांचे असे चेहरे असे पडलेले आहेत मित्रांनो, त्यांना कुणी कुत्रं सुद्धा विचारायला तयार नाही. आणि जी प्रस्थापितांची जी भीती होती लोकांच्या मनामध्ये, ती भीती दूर करण्याचं काम मनोज जरांगे पाटलांनी केलेलं आहे. हे uddhav thackeray यांनी केलेलं नाही किंवा हे sharad pawar यांनी केलेलं नाही. येथील जनतेला, येथील रयतेच्या जनतेला, मग तो कोणत्याही जातीचा असो, या सर्वांना येथील प्रस्थापित व्यवस्था मोडून काढायची आहे. पण मित्रांनो, त्यांना कोणीतरी आधार नव्हता, कोणतंही बळ नव्हतं आणि कोणता तरी आधार लागतो. जसं जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी या प्रस्थापित व्यवस्थेविरुद्ध लढताना विठ्ठलाला आधार बनवलं, हलवून खुंट आधी करावा बळकट, त्या विठ्ठलाला आधार बनवून या प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी लढाई लढली आणि आज ही प्रस्थापित व्यवस्था एवढी बळकट झाली होती की लोकांसमोर पर्याय नव्हता. तो पर्याय देण्याचं काम माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी आणि मनोज जरांगे पाटलांनी केलेलं आहे. मित्रांनो, आज प्रत्यक्ष मैदानामध्ये जरी बाजू वार याच्या बाजूने असलं uddhav thackeray आणि sharad pawar, तरी सुद्धा मित्रांनो काही गोष्टी अशा आहेत ज्या लक्षात घेणं गरजेचं आहे. काही जण असा प्रश्न निर्माण करतील, जर हे वातावरण मनोज जरांगे पाटील आणि मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांनी तयार केलेलं आहे, मनोज जरांगे पाटील तर निवडणुकीमध्ये नाहीत, परंतु मान्य प्रकाश आंबेडकर साहेब निवडणुकीमध्ये आहेत, मग तरी सुद्धा याचा फायदा महाविकास आघाडीला जास्त कसं काय होत आहे, हा सुद्धा अगदी यथार्थ प्रश्न आहे मित्रांनो. मित्रांनो याचं उत्तर आहे स्ट्रॉंग उमेदवार. जनता हा निसर्गाचा नियम आहे. जे लोक विज्ञान शिकलेले आहेत त्या लोकांना ही गोष्ट लक्षात येते. हा निसर्गाचा नियम आहे जो कोणीही बदलू शकत नाही. कोणतीही जात, कोणताही विचार निसर्गाचा नियम कधीच बदलू शकत नाही. निसर्गाचा नियम आहे जो स्ट्रॉंग आहे लोक तिकडे जातात. मित्रांनो लोक स्ट्रॉंग पर्याय पाहतात. मित्रांनो मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांनी पुण्यामध्ये स्ट्रॉंग उमेदवार दिला, लोकांचं मत वसंत मोरेंकडे वळालं. मित्रांनो शिर्डीमध्ये मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांनी स्ट्रॉंग उमेदवार दिला, लोकांचं मत तिकडं वळालं उत्कर्षाताई रुपवते यांच्याकडे. मित्रांनो स्ट्रॉंग उमेदवार देणं खूप महत्त्वाचं असतं. हा निसर्गाचा नियम आहे, हा तुम्ही आम्ही कोणतीही जात कोणताही धर्म हा नियम बदलू शकत नाही, हे लक्षात घ्या. मित्रांनो आता बीडमध्ये पंकजाताई मुंडे जरी ओबीसी मराठा मुस्लिम असं काही समीकरण जरी झालं असलं तरी मित्रांनो माननीय पंकजाताई मुंडे या स्ट्रॉंग उमेदवार होत्या. त्याच पंकजाताई मुंडे यांच्या जाग्यावर ओबीसीचा जर दुसरा उमेदवार असता तर मित्रांनो तितकं जनमत पंकजाताई यांच्याकडे ओबीसी असा आकर्षित झाला नसता, हे लक्षात घ्या. त्यामुळे मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवावी लागेल, जर आपल्याला निवडून यायचं असेल तर पर्याय तितका स्ट्रॉंग हवा, समोरचा जो उमेदवार जितका स्ट्रॉंग आहे त्याच ताकदीचा उमेदवार आपल्याला द्यावा लागेल, तर मित्रांनो विजय आपला आहे. आणि या निमित्ताने हे लक्षात घ्या, uddhav thackeray यांचा उदय झालेला नाही किंवा sharad pawar यांचा उदय झालेला नाही, हा सर्वसामान्य रयतेचा उदय आहे, हा सर्वसामान्य रयतेचा आक्रोश आहे आणि या आक्रोशाची ताकद मान्य प्रकाश आंबेडकर साहेब आणि मनोज जरांगे पाटील आहेत. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.